नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज तुम्हाला मी कोकणी पद्धतीने हे ढोम्याची ढोमी आहेत, आता ह्याचा आपण रसाभाजी करायची. गोळ माशाची ही पिल्ली आहेत, आता आपण ह्याची रसाभाजी करायची. आता ह्या रसाभाजीला काय काय लागणार आहे ते पाहूया. ह्या भिजवून घेतलेल्या लाल मिरच्या आहेत बेडगी, आता मी अर्धा पाऊण तास या भिजत घातलेल्या आहेत, तर पटकन वाटतात त्या. अर्धी वाटी खोबऱ्याचं चव आहे ओल्या नारळाचं, चिंच, कांदा, जिरे, धने, आल्याचा तुकडा, लसूण आणि त्रिफळा आणि मीठ, हळद आणि तेल फोडणीसाठी. प्रथम आपण हे वाटून घेऊ. हे बघा, आता मी सगळं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. खोबरं, लसूण आणि धने, कांदा, चिंच, त्रिफळा वगैरे सर्व मी वाटण करून घेतलेलं आहे. आता मी पातेलं ठेवले गॅसवर, त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल थोडंसंच घालायचं आपल्याला, जास्त लागत नाही. आणि तेल गरम झालं की थोडासा लसूण चिंगरून मी सालीसकट घेतलेलं आहे, गावरान लसूण आहे. आता ह्या तेलामध्ये आपण फोडणीला दिलं आहे लसूण. हा मसाला आपण तेलामध्ये फोडणीला घालूया. बघा, आता आपण हा मसाला फोडणीला घातलेला आहे, त्यात थोडीशी हळद घालूया आणि नंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे, जेवढा रसा करायचा त्यानुसार. ते हळद घातली, त्याच्यात आमसूल घालायची काही गरज नाही. आता हे वाटण केलेलं पाणी आपलं मिक्सरचं आहे, त्यात घालायचे. जेवढा आपल्याला रसा करायचा त्या प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं. मी चिंचेच्या ऐवजी आमसुलाच्या ऐवजी चिंच घातलेली आहे. आपल्याला रसा वाढवून घ्यायचा आहे. हे बघा, एक तांब्या मी रसा केला आहे असा. आता याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि उकळी आल्यानंतर आपण याच्यात मासे सोडणार आहोत. एक चमचा आपला मीठ घातलेलं आहे. तर याला उकळी येऊन देऊ आणि मासे घालू. हे बघा, आता रशाला उकळी आलेली. आता याच्यात आपण मासे सोडून घेऊ.
आता याला अजून एकदा आपण छानपैकी उकळी आणू. माशांना शिजायला वेळ लागत नाही, तेव्हा आता आपण याला एकदा अजून एकदा उकळी आणून घेऊ. हे बघा, आता आपला कोकणी पद्धतीने ढोम्याचा रस्सा तयार झालेला आहे. आता तुम्ही भाताबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर हा रस्सा खाण्यास तयार आहे. आता तुम्हाला मी ही याच्यामध्ये काढून दाखवते. आता हा ढोम्याचा रस्सा कोकणी पद्धतीने कसा झाला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.